Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बुध्दधम्मआणिस्त्रीस्वातंत्र्य. प्राचीन भारतात स्त्रियांची स्थिती दयनीय होती. समाजात त्यांना शिक्षणापासून, ज्ञानापासून वंचित ठेवले जात होते. भगवान बुद्धांच्या आगमनानंतर स्त्रियांना त्यांच्या धम्मात, संघात जे स्थान प्राप्त झाले, जे अधिकार मिळाले याची बौद्ध इतिहासात बरीच उदाहरणे मिळतात. बुद्धाच्या संघात प्रवज्जित झालेल्या स्त्रिया ह्या वेगवेगळ्या परिस्थितीतून, वेगवेगळ्या प्रकारच्या समाज जीवनातून संघात आल्या होत्या. कठीण परिस्थितीतून त्यांनी आपल्या जीवनाचे उत्थान कसे केले याचे वर्णन आपल्याला थेरीगाथेत मिळते. आज बुद्धावर, त्यांच्या धम्मावर अनेक निराधार आरोप करण्यात येतात. त्यातील एक आरोप म्हणजे बुद्धांचा स्त्रियांबाबतचा दृष्टिकोन हा भेदभावाचा होता अथवा बुद्ध हा स्त्री स्वातंत्र्याच्या विरोधात होता. यामध्ये आरोपकर्ते हे बुद्धांनी स्त्रियांना संघात घेण्यास प्रथमत नापसंती दर्शविली, तसेच विनयपिटकात स्त्रियांना दुय्यमस्थानी ठेवले आहे असे आरोप करतात. आता आपण यांच्या आरोपांचे खंडन करणारी उदाहरणे पाहू. भिक्खूनी संघाच्या स्थापनेचा इतिहास असा आहे की बुद्धाची मावशी महापजापतीगोतमी हिने बुद्धाजवळ जाऊन स्त्रियांना संघामध्ये घेण्याची विनंती केली, परंतु बुद्धाने तसे करण्यास नकार दिला. त्यानंतर महापजापतीगोतमी आनंदाकडे गेली व म्हणाली, आनंदा, गृहत्याग करून भगवंतांचा धम्म व विनय याचा स्वीकार करून गृहहीन जीवन जगण्याची अनुमती तथागत स्त्रियांना देत नाहीत. नंतर आनंद ज्या ठिकाणी तथागत होते त्या ठिकाणी गेला व तथागतांना अभिवादन करून म्हणाला, भगवान महापजापतीगोतमी प्रवेश द्वाराजवळ उभी आहे. तिचे पाय सुजले आहेत आणि ते धुळीने माखलेले आहेत.
दुखी कष्टी होऊन ती रडत अश्रू ढाळीत आहे. कारण गृहत्याग करून भगवंतांचा धम्म व विनय यांचा स्वीकार करून गृहहीन जीवन जगण्याची अनुमती भगवान स्त्रियांना देत नाही. भगवान तिच्या इच्छेनुसार स्त्रियांना अनुमती दिली तर बरे होईल. यावर बुद्धाने आनंदाचे म्हणणे नाकारले. नंतर आनंदाने याचे कारण विचारले असता तथागतांनी उत्तर दिले, आनंदा, गैरसमज करून घेऊ नकोस. निब्बाणप्रत पोहोचण्यास स्त्रियासुद्धा पुरुषाइतक्याच समर्थ आहेत असे माझे मत आहे. माझ्याविषयी गैरसमज करून घेऊ नकोस. स्त्री पुरुषाच्या विषमतेच्या तत्वांचा मी पुरस्कर्ता नाही. महाप्रजापती गोतमीच्या विनंतीला मी दिलेला नकार हा स्त्री पुरुषातील विषमतेवर आधारलेला नाही, तर तो व्यवहारिक कारणांवर आधारलेला आहे. आता ही व्यवहारिक अडचण आपल्याला तत्कालीन समाजव्यवस्थेतच शोधावी लागेल. बुद्धकाळात आजच्यापेक्षा वैचित्र्यपूर्ण अशी समाजव्यवस्था होती. आम्रपालीवरून तत्कालीन समाजव्यवस्थेची कल्पना येते. आम्रपाली ही वैशालीची गणिका होती. ती जन्मान्य राजमान्य गणिका होती. अर्थात जन्मान्य राजमान्य गणिका असणे हे काय दर्शविते? ते हेच दर्शविते की त्या काळात लैंगिक दुराचार होत असत. त्यामुळे अशा व्यवसायाला मान्यता देणे क्रमप्राप्त होते. लैंगिक गुन्ह्यांना वाव मिळू नये म्हणून एखादी गणिका असणे हे जनतेला मान्य होते. अशा समाजव्यवस्थेत बुद्धाने स्त्रियांना प्रवज्जित करून भिक्खुनी बनविणे हे एक धाडसाचे काम होते. भिक्खुणींना भिक्षा मागण्यासाठी पिंडपातासाठी लोकवस्तीत जाणे सुद्धा धोकादायक बाब होती. यासाठी शुभा भिक्खुणीवर आलेला प्रसंग लक्षात घ्या. शुभा एके दिवशी जीवक वैद्याच्या आम्रवनात एकटीच जात होती. वाटेत तिला एका लबाड मनुष्याने गाठले. तिच्या सुंदर रूपाकडे पाहून तो भुलून गेला आणि आपली वासना तृप्त करण्यासाठी तिचे मन वळवू लागला. तिने त्याला अनेक प्रकारे उपदेश केला, परंतु त्या कामांध माणसावर त्याचा काही एक परिणाम झाला नाही. शेवटी तो बलात्कार करण्यास सुद्धा तयार आहे असे जेव्हा त्या भिक्खुणीला दिसून आले तेव्हा ती त्याला म्हणाली, अरे तू मला का अडवीत आहेस? तेव्हा तो तिच्या नैत्रादी सुंदर अवयवांचे वर्णन करू लागला आणि म्हणाला, हे सुंदरी, हे तुझे सुंदर नेत्र पाहून मी कामविकाराने पीडित झालो आहे. त्यावर भिक्खुनी म्हणाली, एवढंच ना, माझ्या डोळ्यांचीच तुला गरज आहे ना, घे हा डोळा, असे म्हणून आपल्या दोन बोटांनी डोळा उपटून त्याला दिला. हे तिचे साहसी कृत्य पाहून तो मनुष्य घाबरून गेला व तिची क्षमा मागितली. असे प्रसंग भिक्खुनींवर येतील म्हणूनच बुद्धाने स्त्रियांना संघात घेण्यास विरोध केला होता.